आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांचीही यावर प्रतिक्रिया येते. त्यांनी थेट इशारा दिलाय, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कठोर कारवाई केली जाईल असं म्हणत Pune अपघात प्रकरणी मुख्यमंत्री शिंदे यांनी थेट इशारा दिलेला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Pune अपघात प्रकरणी पुण्याच्या पोलीस आयुक्तांना फोन केला होता आणि यावेळी त्यांचं सविस्तर बोलणं झालं असल्याचंही मुख्यमंत्री शिंदे म्हणालेले आहेत. तर कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं शिंदे म्हणाले.
मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललोय. यामध्ये कुठल्याही प्रकारची लापरवाही किंबहुना काही कुणाला पाठीशी घालण्याची आवश्यकता नाही, घातलं जाणार नाही. आणि जे जे काही नियमानुसार कायदेशीर कठोर कारवाई जी आहे यामध्ये होताना आपल्याला दिसेल आणि ती दिसते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलिसांचं आहे. त्याप्रमाणे मी आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत.